माढा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील यांच्याकडे मोडणीम शहरातील अनेक ग्रामस्थांनी मागणी केली असता कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मोडणीम शहराला पाणी प्रश्नाला अखेर न्याय मिळाला असल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण झाले आहे मोडणीम शहर आणि परिसरातील नागरिकांशी पाण्यासाठीची प्रतीक्षा अखेर संपली असून आमदार अभिजित पाटील यांच्या माध्यमातून पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी सातत्याने चर्चा आणि पाठपुरावा केल्यानंतर आष्टी उपसा सिंचन योजनेतून डाव्या कालव्यातून पहिल्यांदाच पाणी सोडण्यात आले या ऐतिहासिक क्षणी जिल्हा परिषद सदस्य श्री भारत आभा शिंदे श्री आनंद पाटील डॉक्टर सागर गिड्डे श्री बाळासाहेब पाटील श्री बालाजी पाटील श्री शिवाजीराजे सुर्वे श्री दीपक सुर्वे श्री गौतम ओहोळ श्री गोटू शिंदे श्री विजयसिंह गिड्डे श्री संतोष मुटकुळे श्री संभाजी काळे श्री अख्तरभाई तांबोळी श्री आकाश कोळी श्री संभाजी लादे श्री नंदकुमार लादे श्री प्रकाश कोळी संचालक श्री संदीप खारे श्री सचिन वाघाटे यांनी जलपूजन करून आनंद व्यक्त करत आमदार पाटील यांचे आभार व्यक्त केले मोडणीमसाठी हा विकासाचा महत्त्वाचा टप्पा असून भविष्यात आणखी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर दिला जाणार असे देखील आमदार अभिजित पाटील यांनी सांगितले आहे जे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सदाशिव पवार टिंभुर्णे अजून बी आरळ पडावं लागते दैन पूजनच करावं लागतंय अडसठ कोटीचं पुन्हा सहाशे कोटी गेलं आणि त्या सहाशे कोटीची कामं कॉन्ट्रॅक्टर कोणी जरी असला तर काम करणारा माणूस येतो आता ज्या वेळेला कॅनालला पाणी वाहत आहे त्यावेळेला कॅनालचं पाणी बिन वड्याचं पाणी बिन ते पाजरलेलं पाणी बिन तेवढंच वाहत आता त्याचं त्याचं सिमेंट कॉन्क्रीटीकरण झालं त्यातलं आपलं आणि त्यामुळे थोडासा पाण्यामध्ये फरक पडला अजून सुद्धा पाणी येत नाही आता दहा सहा वेळा आमदार झालं अजून ह्याच पाण्यावर आणि ह्याच सिंचन योजना अजून रणजित भाईला किती वेळा आमदार करायचा त्यांचा ना जो तोंडतो पण ती थोडस जनतेला सहन झालं नाही जनतेच्या लक्षात आलं त्यामुळे त्याने अभिताबाला म्हणजे बदल केला आणि अभिताबाला आमदार केले आता अभिताबाने आम्ही जवळजवळ पंधरा वीस वर्ष झालं त्या आरणमध्ये एम एसीबीचं सब, सबस्टेशन केलं त्यात मशिनरी बसवा म्हणू लागतो त्याची क्षमता डबल करा म्हणू शकतो पंधरा वीस वर्षात केली नाही आणि ही आधी ताबाने सोलापूर जिल्ह्यातलं दुसरी कल्लं सबस्टेशन जिथं बरं चाललंय की तिथलं बदलून आरण ला आणलं आणि काम चालू केलंय तर त्याचं पूजन करायला रंजित भाई यायचं होतं म्हणजे आता नारळ माझं तर म्हणणं असं आहे की सगळं अभिजित मंजूर करून आणि त्याला नारळ पडायचं उक्त काम द्यावं योग्य वाटत नाही आहे वस्तू असं कसं मला सांगा आरणचा पालखी मार्ग आहे आरणचा पालखी मार्ग मंजूर झाला त्यांनीच काम घेतलं होतं रमेश मालकाने आता त्याच्यावर दहा आमदार होते म्हणजे चोवीस वर्ष झालं त्या पालखी मार्गावर एक काँग्रेसचं कॅनालचं स्ट्रक्चर रूप आहे भांगी वस्तीपैकी डोंगरी वस्ती भांगी वस्तीच्या तिथे मला सांगा इतके दिवस झालं की बांधलं कॉन्ट्रॅक्टरनं आणि असंच पंधरा वीस वर्ष झालं पडून आहे आता सांगते की पुन्हा त्याचं पाडायचं टेंडर करायचं ही दहा कुठे आणला असतं तर ती बांधायची वगैरे नव्हती पाणी पलीकडे गेला असतं देवाडी सुरवे भैरागवाडी आता हे कि, कि किती वेळा ते वडे असेल हे नादी लावून किती दिवस अजून घालवायचं होतं वेळ पण आठव मला ती तीन शेनी की मला ती सोपल साहेबांचं भाषण आठवत कंधार न पाणी बारशीला आणायचं एका पंचवर्षीला कंधार नावावर निवडून आलं म्हणले दुसऱ्या पंचवर्षीला लोकांना लोकांना काय वाटायचं कंधार म्हणजे पाकिस्तानातलं कंधार आणि तिथनं पाणी सोपल साहेब आणायला लागले तर म्हणून लोक निवडून देत होती तसं ह्याच योजनेवर किती कालावधी अजून निवडून आहे की ही योजना पूर्ण करण्याच्या पाठीमागे दोन्ही आमदार म्हणजे अद्याप झालेली नाही दोन्ही आमदार जबाबदार आहेत दोन्ही आमदार असं जबाबदार मानता येत नाही पहिला आमदार शंभर टक्के जबाबदार मानावं लागेल आता दुसऱ्या आमदारांचा कालावधी किती गेलेला आहे अजून जर पाच वर्ष ह्या आमदारांची म्हणजे अभिताबाची पाच वर्ष पूर्ण गेलंय आणि दुसऱ्या टर्मला उभा राहून अजून ह्याच काम अपुरं राहिलं म्हणलं तर ते ह्या आमदारांच्या दृष्टीनं दोन्ही आमदार म्हणजे मोहळा मोहळा माडाचं जर म्हणलं आता कसं तिकडं राजभारी दादा कामदारी म्हणजे दादा इकडे आमदार त्यांना तीस कोटी रुपये आणणं झालं नाही तसं बघितलं तर साखर कारखाना ती ह्या दोघांनी घरच्या पैशांसुद्धा सुद्धा ना पूर्ण केले इतकी मोठी माणसं आहे ती पण तरी सुद्धा ही का करत नाही ना की ना करायचं ही एक मोठं कोड आहे आणि त्या खर तर ते म्हणूनच लोकांनी तिकडला बदलला आणि हिकडला बदलला त्याचं कारण आहे की लोकांच्या लक्षात आलं की हे आपल्याला नादी लावते म्हणून महाराष्ट्रातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा